आज आपण 1 वाटी रव्यापासून एकदम वेगळा सगळ्यांना आवडेल असा मस्त नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा नाश्त्याचा पदार्थ करण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी जाड रवा घेतलेला आहे. जाड किंवा बारीक कुठलाही रवा तुम्ही घेऊ शकता. यात मी अर्धा वाटी दही घालून घेते आणि अर्धा वाटी पाणी घालून आपण हे मिक्सरमधून बारीक फिरवून घेऊया. तर हे मिक्सरमधून मी असं फिरवून घेतलेलं आहे आणि हे मिक्सरमधून बारीक करताना अजून अर्धा वाटी पाणी यामध्ये मला घालावं लागलं, म्हणजे आपण टोटल 1 वाटी पाणी यात घातलेलं आहे. आता यावर झाकण ठेवते आणि 10 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देऊ, म्हणजे रवा छान भिजेल. रवा भिजतोय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. इथे मी पाणी प्यायचे ग्लास घेतलेले आहेत, यामध्ये थोडं थोडं तेल घालून याला आपण छान ग्रीस करून घेऊया. गॅसवर मी एक इडलीचं भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि एक लिंबूची फोड घालून घेतली आहे, म्हणजे भांडं काळं होत नाही. आता गॅस चालू करते आणि पाण्याला उकळी येऊ देऊया. साधारण 10 मिनिट झालेले आहेत. रवा छान भिजलाही आहे, पण पीठ पूर्वीपेक्षा थोडं घट्ट झालेलं आहे, म्हणून ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण हे वाटून घेतलं त्यातच थोडं पाणी घालून मी यात घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. येस, आता अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊ, तेही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी काही भाज्या चिरून घेतल्या आहेत, थोडी कोथिंबीर चिरून घेतली आहे, एक गाजर बारीक किसून घेतलेला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, तोही बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथे तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या तुम्ही यात घेऊ शकता, थोडे मक्याचे दाणे घालू शकता. आता हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे असं छान मिक्स झालं की सगळ्यात शेवटी यामध्ये मी आता अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालून घेते. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी यावर 1 चमचाभर पाणी घालून घेऊया. आता हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इनोच्या ऐवजी तुम्ही 2 चिमूट खायचा सोडा घालू शकता. तर हे जे बॅटर आहे ते आपण ग्रीस केलेल्या ग्लासमध्ये घालून घेऊया. ग्लास पूर्ण भरून घ्यायचा नाही आहे, पाऊण ग्लास फक्त आपल्याला भरून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅटरमध्ये इनो मिक्स करण्याआधी गॅसवर आठवणीने एखाद्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, अजिबात विसरायचं नाही, कारण हे जेव्हा आपण वाफवायला ठेवू तेव्हा पाण्याला छान उकळी आलेली असली पाहिजे. इथे अजूनही बॅटर उरलेलं आहे म्हणून तिसऱ्याही ग्लासला मी थोडं ग्रीस करून घेतलं आहे आणि यातही आपण उरलेलं बॅटर घालून घेऊया. पाण्याला छान उकळी आलेली आहे. इथे मी इडली पात्र घेतलं आहे म्हणून इडली पात्रातली सगळ्यात खालची ताटली मी ठेवते आहे. आता यावर ग्लास ठेवून घेऊ. इडली पात्राच्या ऐवजी दुसऱ्या कुठल्याही भांड्यामध्ये तुम्ही थोडं पाणी उकळायला ठेवून त्यावर चाळणी ठेवून हे असं वाफवून घेऊ शकता किंवा स्टीमरमध्ये वाफवून घेऊ शकता. आता यावर झाकण ठेवते आणि 15 मिनिटांसाठी हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. हे शिजायला ठेवून 15 मिनिट झालेले आहेत, वरून क्रॅकही गेलेले आहेत. आपण चेक करूया हे आता शिजलं आहे का. यामध्ये मी आता एक टूथपिक घालून बघते. टूथपिक अगदी कोरडी आलेली आहे, म्हणजे परफेक्ट शिजलं आहे. आता हे थोडा वेळ गार होऊ देऊया. आता हे संपूर्ण गार झालेलं आहे. सुरीने याच्या कडा सोडवून घेऊया. खूप गरम गरम असताना कडा सोडवायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर मग हे तुटू शकतं. ग्लासला अगदी व्यवस्थित तेल लावून ग्रीस करून घेतलं की हे रोल अगदी पटकन सुटतात. तर इथे आपला हा रोल एक काढून झालेला आहे. असेच आपण बाकीचे रोल काढून घेऊयात. आता साधारण ब्रेड जितका जाडसर असतो ना तितक्याच जाडीचे हे रोल आपण कापून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता मस्त जाळी आलेली आहे. आता आपण असेच बाकीचेही रोल कापून घेऊयात. तर इथे मी हे सगळे रोल कापून घेतलेले आहेत. गॅसवर मी एक तवा ठेवला आहे. तव्यावर 3 ते 4 चमचे तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घेऊया, पाव चमचा जिरं घालून घेऊ, 1 चमचाभर तीळ घालून घेते. तीळ घातल्यामुळे याला अगदी मस्त खमंग चव येते. थोडी कढीपत्त्याची पानं मी अशी कापून घेतली आहेत ती घालून घेते, यामुळे मस्त स्वाद येतो. आता ही फोडणी आपण संपूर्ण तव्यावर छान पसरवून घेऊयात. आता एका वेळेला तव्यावर जितके बसतील तितके हे रव्याचे स्लायसेस आपण तव्यावर घालून घेऊयात आणि एका बाजूने छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊयात. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, झाकण ठेवायची गरज नाही आहे कारण आधीच हे सगळं शिजलेलं आहे. साधारण 3-4 मिनिट झालेले आहेत. एका बाजूने छान फ्राय झालेले दिसत आहेत, कुरकुरीत झालेले दिसत आहेत. सगळे असे आपण उलटवून घेऊया आणि दुसऱ्याही बाजूने असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊया. दुसऱ्याही बाजूने छान कुरकुरीत झालेले दिसत आहेत. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. तर इथे आपला अगदी मस्त जबरदस्त चवीचा कुरकुरीत रव्याचा नाश्ता तयार झालेला आहे. नेहमी नेहमी तेच तेच उपमा पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करू शकता. भरपूर भाज्या आहेत त्यामुळे पौष्टिक आहे. सॉसबरोबर चटणीबरोबर कसाही छान लागतो, अगदी नुसताही छान लागतो. आजची ही थोडी हटके रेसिपी कशी वाटली ही एखादी कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.